पाणी मारतो ते पाणी पाणी लागतं.
कुठून आलता हो?
तेराहून आलता आम्ही.
जेवण कसं झालं?
जेवण नंबर एक आहे.
कुठून आलता तुम्ही? बरं, जेवण
काय असं वय.
तुळजापूरून आलो आम्ही खास तुमचे रील्स बघून. Hotel Tiranga नाद करते का यायलाच पाहिजे.
काढा काढा
मोहोळवरून आला मालक.
मोळ. तर नमस्कार मित्रांनो, यार माळवून आपल्याकडे खास जेवणासाठी पलंगे अं, बारकुल साहेब आणि सै सय्यद साहेब जेवणासाठी आलते. त्यांना विचारा जेवणाची क्वालिटी कशी वाटते.
एक नंबर क्वालिटी आहे जेवणाची. अगदी डहोऱ्या घरगुती जेवणासारखं जेवण आहे. सगळं सुंदर जेवण केलंय आम्ही. आता तुला हालू सुद्धा वाटत नाही.
नाद करते का यायला लागते.
यार मिळून आलो आम्ही जेवायला.
नाही काय करत नाही.
नात करते का, यावंच लागतंय.
हॉटेल तिरंगा एक नंबर क्वालिटी.
ना ना
बाकीचा चार्ज सगळा चार्ज लागतो. दोनशे रुपयाला मटण आणि बाबा रस्सा.
नाद करते यायच लागतं हॉटेल तिरंगा.
इकडे, इकडे, इकडे. नात करते काय हॉटेल तिरंगा यायलाच लागतंय.
करते काय यायला लागतं हॉटेल तिरंगा यायलाच लागतं. बाय कुठून आलता तुम्ही? जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
एक नंबर.
नात करते काय यायला लागतं हॉटेल तिरंगा यायलाच लागते. नात करते काय यायला लागतं हॉटेल तिरंगा यायलाच लागते. पुण्यावरून आपल्याला काय जेवणाचं चालतं त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
क्वालिटी एक नंबर आहे बरं का.
नात करते काय यायलाच लागतं.
हॉटेल तिरंगा.
आपल्या गावामध्ये श्रीराम जन्मोत्सवानिमित्त हॉटेल तिरंगाचे मालक माननीय श्री लक्ष्मणजी भैया भोसले हे आले आहेत. तरी त्यांना आपल्या उपळा गावची जत्रा कशी वाटली हे आपण ते त्यांना विचारूया. एक नंबर यायला लागतंय. उपळे मकडाचे उपळे यायलाच लागते. नाद करते काय यायला लागतं हॉटेल तिरंगा यायलाच लागते. बीडून आपल्याकडे चॅम्पियन परिवहन जेवणासाठी आलं त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एकदम एक नंबर, एक नंबर, लय भारी.
लागतंय नात करते काय?
हॉटेल तिरंगा नाव ऐकलं होतं. माझे सर्व चॅम्पियन मित्र परिवार म्हणलं आपल्याला आज जायचं तर हॉटेल तिरंगावर जेवायला. मी विचार केला हॉटेल तिरंगामध्ये नेमकं आहे तरी काय बाबा असं. आणि बघता बघता आम्ही चालत चालत या सोलापूरच्या पार बाउंड्रीवर आलो जेवायला. तिथं आल्या पाहतो तर तिरंगा हॉटेल एवढी एवढी पण त्याची क्वालिटी एवढी मोठी.
नाद करते काय, यायला लागतं hotel Tiranga यायलाच लागते. तर आपल्याकडे श्रीगोंद्याहून खास जेवणासाठी आले, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी, क्वांटिटी आणि क्वालिटीचा नादच नाही करायचा.
यावंच लागतंय.
नाद करते काय, यायलाच लागतंय, यायलाच लागतंय hotel Tiranga.
आट्यावर काढतो काय चित्र
लाईव्ह चालू आहे कड. याला याला केलं बुंदीला नुसतं.
हो तिकडं.
घेऊ का पाटील? आता इकडे बघ म्हण की.
नाद करते का hotel Tiranga यायलाच लागतंय. बस. नानाकडे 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 नाना लय दिवसाला व्हिडिओ
हा ना ना
नाद करते काय, यावं लागतंय hotel Tiranga यायलाच लागतंय.
माझं पाहिजे होता.
वाशिमवरनं आलोय, वाशिमवरनं आलोय.
नाद करते काय? यायलाच लागतंय hotel Tiranga, यायलाच लागतंय.
नाद करते काय? यायला लागतं hotel Tiranga, यायलाच लागतंय. तर वाशिम, पुणे, सोलापूर आणि बार्शीहून आपल्याला खास जेवणासाठी आलते, म्हणजे चार जिल्ह्यात आले. त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एकच नंबर.
यायला लागतं hotel Tiranga.
यायला लागतंय.
नाद करते का? यायला लागतं hotel Tiranga, यायलाच लागतंय. आणि पोंद्या यांना जेवायला आले, तुम्ही पण या. तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे पैठणहून खास आवरून जेवणासाठी आलते, त्यांना विचार आपल्या जेवणाची क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर, एक नंबर. आपण पण जेवायला काय या, आपला मराठी माणूस आहे, लाईक करा, फॉलो करा, जेवायला या. खूप
नाद करते काय? यायला लागतं hotel Tiranga, यायलाच लागते. नाद करते काय? यायला लागतंय, यायलाच लागतंय. बाळा सोलापूरहून आपल्या खास जेवणासाठी आलतं, तर बाळाचं अठरा एप्रिलला गाणं रिलीज होणार आहे, चिमणी माझी उडून गेली. तर सर्वांनी त्या गाण्यावर आणि याच्यावर पण प्रेम करा. झकास मराठी या युट्यूब चॅनलवर ते गाणं अपलोड होत आहे अठरा एप्रिल, सगळ्यांनी नक्की बघा.
नाद करते काय म्हणा, जोरात नाद करते काय म्हणा.
नमस्कार मित्रांनो, इंदापूरहून आपल्याकडे खास व्हिडिओची चर्चा ऐकून जेवणासाठी आलते त्यांना आणि त्यांचे मित्र. यांना माळकरी, त्यांना शाकाहारी जेवण केलं. यांना विचारा जेवणाची क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर, एक नंबर शाकाहारी.
आणि यांना नॉनव्हेज जेवण केलं, मटण खाल्लं आपलं स्पेशल, त्यांना विचारा.
मटन एक नंबर.
सांग.
एक नंबर जेवण आहे, सर्वांनी या.
नाद करते काय? यायला लागतंय.
येस लागतंय.
नाद करते काय? यायला लागतं hotel Tiranga, यायलाच लागतंय. तर आपल्याकडे खास यांना जेवणासाठी तुम्ही कुठून आलता?
पांढरेवाडी शेळगाव.
पांढरेवाडी शेळगाव. तुम्ही कुठून आलते? शिराढोण. इतक्या लांबून आपल्याकडे जेवणासाठी आलते, त्यांना विचारा जेवणाची क्वालिटी कशी वाटते.
जेवणाची क्वालिटी नंबर येते, यावाच लागतंय तिरंगा हॉटेल.
एक नंबर.
नाद करते काय?
नाद करते काय? यायला लागतं hotel Tiranga, यायलाच लागतंय. लातूरून आपल्याकडे खास निलंग्याहून जेवणासाठी आलते, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी आहे, जेवण एक नंबर आहे.
नाद करायचं नाही पंच्याण्णव पंचावन्न नव्याण्णवचा. नाद करते काय? यायला लागते hotel Tiranga, यायलाच लागते. पुण्यावरून बाहेर आपल्या खास जेवणासाठी आले, त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
क्वालिटी एकच नंबर, क्वांटिटी एकच नंबर. यायला नाद करते काय?
यावंच लागतं, नाद करते.
नाद करते काय आम सुद्धा आणि मसल्यावर आपल्याकडे खास जेवणासाठी आल्या, त्यांना विचारा जेवणाची क्वालिटी कशी वाटली आपल्या.
एक नंबर क्वालिटी होती.
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी.
नाद करते काय?
यायला लागतंय.
उगा येऊन सुद्धा त्या आणून जमत नसतंय. इथं क्वालिटी द्या आणि क्वांटिटी द्यावी लागते. Hotel Tiranga.
नाद करते का यायला लागतं Hotel Tiranga यायलाच लागते. पाडून आपल्याकडे खास जेवणासाठी आले त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर जेवण आहे. व्हेज नंबर एक ला.
नाद करते का यायला लागतं Hotel Tiranga यायला लागतं. तर बाई आपल्याकडे माड्याहून खास जेवणासाठी आले त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली. क्वांटिटी करते का यायला लागतं Hotel Tiranga यायलाच लागतंय. बाई आपल्याला कुठं जेवणासाठी आले त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी.
नाद करते का यायला लागतं Hotel Tiranga यायलाच लागतंय. तर बाया मुरुडून यांना पुण्याहून आपल्याला खास जेवणासाठी आले त्यांना विचारा क्वालिटी कशी वाटली. क्वालिटी बी नंबर एक आहे, क्वांटिटी बी नंबर एक आहे, यायला लागतंय.
क्वालिटी पण
जेवण नंबर एक आहे.
क्वालिटी एकच नंबर,
एक नंबर क्वालिटी.
नाद करते का यायला लागतंय.
यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय मग.
Hotel Tiranga.
हो का.